लोन द्या. कुणाला? वॉकेबल कस्टमर, म्हणजे जो कस्टमर नवीन आहे. आणि जर कस्टमर जुना असेल त्याला एटी पर्सेंट कर्ज द्या रेग्युलर कस्टमरला.
मग हे लोन किती पर्सेंट इंटरेस्ट आहे?
हा, तो तर किती देऊ दे ना, त्यांच्या बँकेचा इश्यू, तो
किती इंटरेस्ट नाही हे लोन?
तो बँकेचा विषय आहे.
आपला इश्यू नाही तो. मग काही बँका, गव्हर्नमेंटच्या बँका किती साडे टक्क्यांनी देतात, आठ पस्तीस, बँक ऑफ महाराष्ट्राचा आठ पस्तीस आहे, स्टेट बँकेचा जवळपास मला वाटतं आठ पॉईंट वीस असेल. कारण मोठ्या ज्या बँका आहेत नॅशनल आहेत त्यांचे रेट कमी असतात, कारण कॉर्पोरेट ह्याच्या ज्या बँका असतात, प्रायव्हेट बँका, कोऑपरेटिव्ह, त्यांचे रेट जास्त बारा टक्के चौदा टक्के. मग आता समजा सत्तर टक्क्यांनी किती होत आहे?
तेरा हजार सहाशे पंचवीस.
तेरा सहाशे पंचवीस.
तेरा हजार सहाशे पंचवीस. आणि ऐंशी टक्क्याने पंधरा हजार
पाचशे बहात्तर.
पाचशे बहात्तर, बरोबर? आलं लक्षात? एवढं असं व्हॅल्युएशन बँकेला आपल्याला करून द्यावं लागतं. आता तुम्ही जबाबदार कुठे आहे माहिती? एकोणीस हजारला जबाबदार आहे, त्याच्यावर एक रुपयाला जबाबदार नाहीये. आणि जर तुम्ही हे टाकलं तर तुम्ही एवढ्याच अमाऊंटला जबाबदार आहात.
हम्म. हम्म, ते बरोबर.
आणि हे आपली सेफर साईज आहे.
म्हणजे ही खरी व्हॅल्युएशन आली, खरी ही खरी आली आपली.
ही व्हॅल्युएशन करून दिले. हा, आणि हे तुम्ही रिकमेंडेशन केले बँकेला की जर कस्टमर वॉकेबल, वॉकेबल म्हणजे नवीन कस्टमर असेल तर तुम्ही सत्तर टक्के द्या आणि जुना कस्टमर असेल त्याला एटी पर्सेंट द्या. आणि जशी बँक ती अशी करतच असते, बँक स्वतःहून करत असते. तर तुमच्या रिपोर्टमध्ये आल्यानंतर फायदा काय होतो, उद्या समजा दागिना चुकून तुमच्या हातातून व्हॅल्युएशन जास्त झालं असेल, कर्ज वितरण जास्त झालं तर त्याची जबाबदारी तुमची असते. जबाबदारी कशाला घ्यायची? तुम्ही लिहून द्या ना, वॉकेबल कस्टमर असेल तेवढं द्या आणि जास्तीत जास्त ह्याला जबाबदार राहणार.
हम्म.
आता अंगठी हा आयटम छोटा म्हणून ठीक आहे, कधी कधी व्हॅल्युएशनला दोन दोन तीन तीन चार चार लाखाचं व्हॅल्युएशनला येतं एकच कस्टमरचं, आणि त्यावेळी ती मोठी असते आणि त्यावेळी ही फिगरमध्ये फरक पडतो.
समजलं का? आता एक दुसरी गंमत सांगतो तुमच्याकडे. आता हे सगळं करायला तुम्हाला एवढा वेळ नसतो हे सगळं, मग तुम्हाला एक असा कॉन्स्टंट माहिती पाहिजे की ज्याच्या थ्रू दोन ते तीन मिनिटात तुम्ही व्हॅल्युएशन करू शकाल. सांगू? हे जे व्हॅल्युएशनची तुमची अमाऊंट आलेली आहे एकोणीस हजार चारशे पासष्ट, इथे लिहू एकोणीस हजार चारशे पासष्ट ही तुमची काय आली आहे व्हॅल्युएशन अमाऊंट.
हो.
तुम्ही ही व्हॅल्युएशन अमाऊंट कितीवर काढली आहे? गोल्ड, प्युअर गोल्ड किती होतं?
तीन सहाशे पन्नास.
वीस.
तीन सहाशे पन्नास.
तीन सहाशे पन्नास.
पन्नास.
हा काय करा माहिती आहे, एकोणीस हजार सहाशे पासष्ट भागिले तीन पॉईंट सहाशे पन्नास करा गुणिले दहा, किती आलं?
त्रेपन्न हजार.
हा
त्रेपन्न हजार.
त्रेपन्न हजार एकशे दहा.
त्रेपन्न हजार एकशे दहा.
दहा.
हे दहा काय माहिती आहे तुम्हाला? एका तोळ्याचं वजन. म्हणजे एकोणीस हजार जी तुम्ही व्हॅल्युएशन अमाऊंट काढलेली आहे ती प्युअर गोल्डवर काढलेली आहे, म्हणजे सहा तीन पॉईंट पासष्टला, तर एका तोळ्याचा भाव त्रेपन्न हजार. म्हणजे तुम्ही काय करायचं, उद्या व्हॅल्युएशनला गेला की फक्त त्या दागिन्याची प्युरिटी काढायची, बाकी काही नाही काढायचं. नेट वजन काढलं, प्युरिटी काढायची आणि प्युरिटीला डायरेक्ट त्रेपन्न हजार निघून यायचं.
ते हे सगळं काढल्याशिवाय ते आपल्याला अमाऊंटच येत नाही ना.
येणार ना, हे काढायची काहीच गरज नाही, हे ऑलरेडी आपल्याला माहिती आहे ना.
उलट करा.
हे कसं केलं हे तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे. समजते मी काय सांगतोय? हॅलो, मुंबई Pune बायपास, तुम्ही जुन्या रस्त्याने जाणार आहे का? जुन्या रस्ता हा आहे, तर तुम्ही जर याच्यात मास्टर झाला, तुम्ही फक्त तुम्हाला हे माहिती पाहिजे किती येते. नाही कळलं तुम्हाला?
कळलं.
तुमचा वेळ वाचवण्यासाठी मी सांगायला लागलोय.
मग ते एकोणीस हजार चारशे पासष्ट हे केल्याशी कसं येणार?
येते ना.
कसं येणार तेच वाटतं.
मला एक्स पकडला.
हां, तू सांग, त्याला समजव सर.
सुरुवातीपासून तू हे कर, म्हणजे लक्षात मग माझं माझं मी
सर, दुसरा एक एक्झाम्पल घ्या वाटलं.
एक्झाम्पल दुसरं घ्या सर, आणखीन एक.
घेऊ घेऊ घेऊ
हा हा.
आणखीन एक.
घेऊ. हं? फक्त ही फिगर लक्षात ठेवा की त्रेपन्न हजार रुपये आलेली आहे.
हो.
हा, प्लस मायनस दहा पंधरा रुपये इकडे तिकडे होतील, शंभर रुपये दोनशे रुपये इकडे तिकडे होतील. हं? ठीक आहे. दुसरं एखादं एक्झाम्पल घेतो.
मग आपटा मेंदू
आता तुम्ही मला सांगा ते घेतो. नेट वजन तुम्ही तुम्हीच सांगा तुमच्या पद्धतीने. फक्त कॅरेट तेवढंच सेम ठेवतो.
चार ग्रॅम पाचशे पन्नास. चार ग्रॅम पाचशे पन्नास.
हो,
हा, ग्रॉस काय नेट?
नाही.
Gross weight.
वेगळं एक्झाम्पल द्या. हा, ग्रॉस वेट किती?
हो. चार ग्रॅम पाचशे पन्नास.
चार ग्रॅम पाचशे पन्नास.
कानातले आहे सर, इयरिंग्स.
हा, बरं, असू दे. डिडक्शन डिडक्शन
दोनशे पन्नास मिली.
दोनशे पन्नास मिली, बरोबर?
हम्म. हो.
नेट वजन किती आलं?
चार दोनशे.
चार तीनशे.
चार तीनशे.
चार.
चार तीनशे, बरोबर?
हो, चार. हो.
हा.
बरोबर चाललंय. दागिना किती काय कितीचा आहे?
बावीस कॅरेट.
बावीसचा.
बावीस.
हा, बावीसचा कन्सिडर करू. म्हणजे तुम्हाला ते त्यांना ती फिगर कशी आली दाखवायची मला.
हो हो.
बावीसचा दागिना आहे, दोन कॅरेट कमी केले का? Conservation method.
Conservation, हो.
दागिना वीसचा पकडला, वीस भागिले चोवीस गुणिले शंभर, उत्तर किती येतं? त्र्याऐंशी पॉईंट तेहतीस टक्के, बरोबर?
हो.
प्युअर गोल्ड इन ग्रॅम किती आलं? त्र्याऐंशी पॉईंट तेहतीस गुणिले चार पॉईंट तीस भागिले शंभर.
तीन अठ्ठावन्न.
सांगा प्युअर गोल्ड किती आलं?
तीन अठ्ठावन्न.
तीन ग्रॅम पाचशे ऐंशी.
हम्म?
तीन पाचशे ऐंशी.
तीन पंच्याऐंशी.
तीन ग्रॅम पाचशे ऐंशी.
तीन,
पंच्याऐंशी.
पाचशे ऐंशी.
पाचशे ऐंशी.
अठ्ठावन्न.
बरोबर?
पाचशे ऐंशी.
तीन
पाचशे ऐंशी.
पाचशे ऐंशी.
तीन पाचशे ऐंशी आहे.
अठ्ठ्याऐंशी.
पाचशे ऐंशी आहे सर.
तीन पाचशे त्र्याऐंशी.
असं
हो.
हो हो, बरोबर, हो.
बरोबर आहे. गोल्डचा रेट कसा काढला? चोवीस ला सहा हजार चारशे, तर वीस ला किती? वीसचा किती रेट आलाय?
वीस गुणिले तेहतीस.
पाच हजार तीनशे, बरोबर?
हम्म.
Valuation is equal to pure gold गुणिले सोन्याचा रेट. उत्तर किती आलं सांगा?
एकोणीस हजार ब्याण्णव.
एकोणीस हजार ब्याण्णव, बरोबर आहे?
ब्याण्णव. हम्म.
पुढचा डेसिमल हां.
अं?
एकोणवीस.
आता ह्याला एकोणीस हजार ब्याण्णव ला भागिले तीन पॉईंट पाच एट थ्री करा, किती आलं उत्तर?
पाच हजार तीनशे दहा.
पाच हजार तीनशे दहा गुणिले दहा. ह्या पद्धतीने व्हॅल्युएशन काढायचं आणि फक्त तिथे नोट काय लिहायची की जर कस्टमर नवीन असेल तर सेवन्टी पर्सेंट द्या, कस्टमर जर जुना असेल तर एटी पर्सेंट द्या.
हो,
जनरली काय होतं ते सांगतो तुम्हाला. बँकेमध्ये प्रॅक्टिकल प्रॅक्टिकल सांगतो. बँक तुम्हाला रेट देते,
रोजचे वेळ रेट वेगळे.
हा रेट वेगळे देते, बरोबर? बँक रेट देते. तुम्हाला फक्त प्युअर गोल्ड काढायचं आहे. प्युअर गोल्ड गुणेल ते करायचं आणि त्यांना लिहून द्यायचं की तुम्ही एवढं व्हॅल्युएशन आहे. मग त्यांना किती द्यायचं, ऐंशी टक्के देऊ देत, नव्वद टक्के देऊ देत, पन्नास टक्के, त्यांचं काम, बरोबर?
ते त्यांचं काम आहे. आपलं काम आहे फक्त फाईन काढून देणे, विषय खतम झाला.
हां, हो हो. फक्त मी काय म्हणतो, तुमची सुरक्षित का बघतो, अशी काही प्रकरण झालेली आहेत, व्हॅल्युअरला खूप त्रास झालेला आहे. शंभर दीडशे दोनशे रुपये मिळणार आणि आपण आपण लिहून काय देतोय, एवढे पैसे लिहून देतोय दोनशे रुपयाच्या अगेन्स्टमध्ये. म्हणजे तुम्ही पैसे कम-, कमवले किती, दोनशे रुपये, आणि तुमची लायबिलिटी किती आहे, रिस्क किती आहे, एवढ्याची आहे. हा लक्षात येतोय का फरक? आणि ह्याला किती वेळ घालवला तुम्ही, अर्धा तास, एक तास. म्हणून वेळ बी कमी लागला पाहिजे, तर तुमचे प्रकरण जास्त होते. जेवढी प्रकरण जास्त होतील तेवढे पैसे जास्त कमवता येतील. आणि प्रॅक्टिस होणार. मेथड समजली तुम्हाला सर? मेथड समजली
थोडे थोडे बघू, मी संध्याकाळी करतो बरं.
नाही? नाही समजली पाहिजे, कारण परीक्षेत ती आली आहे मेथड. परीक्षेत हीच मेथड वापरायची आहे.
अर्धवर वाटतं मला.
हां, नसेल तर पुन्हा एखादा एक्झाम्पल देऊ.
हा घ्या.
समजलं का मग?
हं?
समजलं?
ते डस्टवाला दाखव मग, असं काहीतरी मीना वगैरे असलेला.
नाही नाही, हेच पहिलं.
हे पहिले क्लिअर करूया, त्यांचं असं मत आहे. हं?
चार कचरा आहे.
असं.
आणखीन एक तुमच्या हातात एक आहे का? घ्या ना मग, तिथंच घ्या.
नाही, आता त्यांना सांगू आपण, तुम्ही सांगा सर, ते घेऊ आपण.
हं, तुम्ही द्या.
हम्म.
एखाद्या वस्तूचं नाव सांगा सरांना आणि वजन सांगा.
एक दहा ग्रॅमची चेन.
वजन सांगून द्या.
ओबड धोबड वजन घ्या, असं ते नका घेऊ.
अरे तसं नाही, परफेक्ट नको घ्या भैया.
अच्छा अच्छा.
राऊंड फिगर नको सांगू.
ग्रॉस वेट सांगा. मी बी काय, मी सुद्धा कॅल्क्युलेट करतो.
अकरा ग्रॅम पाचशे मिली.
हो हो.
घेऊ अकरा ग्रॅम.
पाचशे.
हा, डिडक्शन काय आहे सांगा.
दोनशे मिली.
काय आहे दोनशे मिली
डस्ट.
डस्ट.
डस्ट. बरं ठीक आहे, अजून
अजून काही आहे का डिडक्शन? काळे मनी वगैरे काही?
सांगा सांगा सांगा, ते म्हणतील ते घेऊ आपण.
हा,
काही लाख
हा बोला.
काळे मणी, काळे मणी.
हा, ब्लॅक मनी किती?
हो. किती सांगा?
सांगा किती?
ते वीस इंचाची एक आपले ते.
तुम्ही जे म्हणाल ते घेतो.
वजन वजन सांगा.
तुम्ही वजनच सांगा, वजनच सांगा तुम्ही.
अच्छा, पाचशे मिली.
अजून काय घेऊन ये?
बस.
बस झालं? किती झाले?
दहा पॉईंट आठ.
दहा आठशे.
पॉईंट सेवन बरोबर ग्रॅम डिडक्शन आलं. म्हणजे नेट वजन काय आलं?
दहा point
Eleven point five minus point seven किती आलं?
करा ना सोबतच.
दहा पॉईंट आठ.
करू ना.
तुम्ही सुद्धा माझ्यासोबत करायचं आहे.
हो हो.
एवढं आलं.
दहा.
दागिने किती कॅरेटचा आहे?
वीस.
आता कॅरेट बदला, तुमच्या मनाप्रमाणे घ्या.
अठरा. नाही, वीस वीस घे.
चौदा.
हां, अठरा कॅरेट.
ते म्हणतात म्हणजे तुम्ही सांगा हो, तुम्ही तुम्ही
नाही, तुम्ही सांगा ना.
अठरा कॅरेट.
बरं, अठरा कॅरेट. अठरा कॅरेटचा दागिना असेल तर दोन कॅरेट मायनस करायचे का?
हो.
कन्झर्वेशन मेथड. म्हणजे दागिना किती कॅरेटचा आहे? सोळा कॅरेटचा. मग प्युअर गोल्ड किती असणार आहे? Sixteen divided by twenty four into hundred किती आलं? Sixty six point six seven percent gold असणार आहे पर्सेंटेज, बरोबर?
सहा पॉईंट सहाशे.
मग व्हॅल्युएशन काय असणार आहे? आता व्हॅल्युएशन करताना तुम्हाला काय करावं लागेल? रेट काढावं लागेल. चोवीस कॅरेटचा रेट किती आहे? सहा हजार चारशे आजचा. तर सोळा कॅरेटचा रेट किती?
सात पॉईंट दोन.
तर सिक्स्टीन इंटू सहा हजार चारशे भागिले चोवीस, नाही चार हजार दोनशे सहासष्ट किंवा सदुसष्ट हा रेट आहे सोळा कॅरेटचा.
सात दोनशे. हम्म.
कॅरेटचा रेट बदलला ना आता.
तीस हजार सातशे.
मग valuation is equal to pure gold into rate. Pure gold आलं. प्युअर गोल्ड किती आहे? Hello, pure gold,
calculation नाही केलं सर, सात दोनशे येत आहे.
प्युअर सा सात दोनशे ते प्युअर गोल्ड.
pure gold काढू ना.
दहा पॉईंट आठचं सहासष्ट टक्के.
प्युअर गोल्ड आले seven point, hello, seven point two zero आले प्युअर गोल्ड
total amount काय total?
तीस सातशे बावीस.
गुणिले रेट चार हजार दोनशे.
तीस सातशे हा बावीस पंधरा.
हे घ्या, किती आलं?
तीस हजार सातशे.
तीस हजार सातशे सोळा.
तीस हजार सातशे. हम्म, झालं ना.
अरे सर जर.